नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय star Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील निधोणा येथील ग्रामपंचायत कार्यालयात गुरुवारी एकतीस रोजी झालेल्या उपसरपंच निवडणुकीत राधा संतोष गाडेकर यांची बहुमताने निवड करण्यात आली आहे. निधोणा येथील उपसरपंच सुभाष बबनराव राऊतराय यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागी एकतीस जुलै रोजी ग्रामपंचायत कार्यालयात उपसरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली. यामध्ये राधा संतोष गाडेकर, संतोष रामदास निधोणकर, जनार्दन बाबुराव आव्हाड या तीन सदस्यांनी उपसरपंच पद पदासाठी नामनिर्देशन अर्ज भरले. यानंतर आव्हाड यांनी अर्ज मागे घेतल्यानंतर बहुमताने निवड करण्यात आली. यात राधा संतोष गाडेकर यांना दहापैकी एकूण सहा मते पडली, तर संतोष रामदास निधोणकर यांना चार मते पडली. राधा संतोष गाडेकर यांनी बहुमत प्राप्त केल्यानं त्यांना उपसरपंच पद घोषित करण्यात आलं. यावेळी अध्यासी अधिकारी म्हणून एम I खरे, तलाठी ए टी गंगावणे, ग्रामपंचायत अधिकारी समाधान वाघ यांनी त्यांच्या उपस्थित निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर गाडेकर, रुपाली नारायण सोनवणे, सरपंच सुमन अवचित राऊतराय, जनार्दन आव्हाड, शेख मोईन, मनीषाताई राजपूत, सुभाष राऊतराय, संतोष निधोणकर, बिजूबाई राऊतराय यांच्यासह चेअरमॅन अशोक गाडेकर, कौतिक राऊतराय, सुनील गाडेकर, भाऊसिंग राजपूत, नारायण गाडेकर, कारभारी शामराव गाडेकर, दादाराव राऊतराय, महादू राऊतराय, संतोष राऊतराय, बंटी पांडव, सागर गाडेकर, दामू गाडेकर, गणेश सोनजी गाडेकर आणि सर्व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, star Marathi news, Nidhona, Chhatrapati Sambhajinagar. ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा स्टार मराठी न्यूज.